आज महाराष्ट्राचे धाडसी, रोखठोक व्यक्तिमत्व असलेले उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेब यांचं विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालं. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या विकासामध्ये या घटनेमुळं फार मोठं असं नुकसान महाराष्ट्रातील जनतेचं, महाराष्ट्राचं झालेलं आहे. अजित पवार दादा यांनी सबंध महाराष्ट्रभर त्यांच्या कार्यशैलीचा, त्यांच्या व्यक्तिमत्वाचा ठसा संपूर्ण जनतेमध्ये उमटवला होता. आज त्यांच्या जाण्यामुळं सर्व महाराष्ट्र शोकसागरात बुडाला आहे. त्याचप्रमाणे कंधार लोहा तालुक्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर शोक या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. महाराष्ट्राचं न भरून येणारं अशा प्रकारचं नुकसान झालं आहे. कंधार लोहा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती.